राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आधार सामाजिक संस्थेच्या वतीनं सीपीआरमध्ये मोफत अन्नछत्र सुरू करण्यात आलंय. रुग्ण, त्यांचे नातेवाईक, गोरगरीब आणि गरजूंना या अन्नछत्राचा लाभ होणार असून आधार सामाजिक संस्थेचं कार्य मानवतेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, असे उद्गार युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी काढले. आधार सामाजिक संस्थेच्या वतीनं राजर्षी शाहू छत्रपतींच्या जयंतीचं औचित्य साधून cpr रुग्णालय परिसरात कायमस्वरूपी अन्नछत्र सुरू केलंय. रुग्ण, नातेवाईक, गोरगरीब, निराधार आणि फिरस्त्या लोकांसाठी या अन्नछत्राचा आधार असणार आहे. या अन्नछत्राचं उद्घाटन युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या हस्ते आणि माजी नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आधार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष गुणवंत नागटिळे यांनी अन्नछत्राबद्दलची माहिती दिली. दररोज दुपारी सुमारे शंभर ते एकशे पन्नास लोकांना या अन्नछत्राचा लाभ मिळेल असं नागटिळे यांनी सांगितलं. आधार सामाजिक संस्थेनं cpr परिसरात सुरू केलेला अन्नछत्राचा उपक्रम मानवतेचा असून इतरांनी त्याचं अनुकरण करावं अशी अपेक्षा कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केली. यावेळी सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गिरीश कांबळे, संग्राम निकम, नामदेव नागटिळे, सरपंच प्रकाश घानवडेकर, अमर कदम, राहुल कांबळे, महादेव गायकवाड, कृष्णात लोखंडे, बाळासो लोहार, अरुण दबडे यांच्यासह आधार संस्थेचे कार्यकर्ते उपस्थित होते.